नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी गोड खिचडी बनवणार आहे. तर इथे मी अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तर या पातेल्यामध्ये हा साबुदाणा टाकत आहे. इथे बघू शकता, साबुदाणा पातेल्यात टाकलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतत आहे. पाणी ओतून हलक्या हाताने अशा पद्धतीने चोळायचं आहे, म्हणजे साबुदाण्यातली धूळ घाण निघून जाते आणि हे जे पाणी आहे ते आपण ओतून द्यायचं आहे. 2 ते 3 वेळा साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे. तर पाणी ओतताना किती ओतायचं, तर इथपर्यंत साबुदाणा आहे, त्या साबुदाण्याच्या वरती बरोबर एक कांड एवढं पाणी वरती ठेवायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजत घालून बरोबर पाऊण तास झालेला आहे. आता याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता, साबुदाणाने बऱ्यापैकी पाणी सोक करून घेतलेलं आहे. साबुदाणावरतीही डिपेंड राहतं की साबुदाणा किती कोणत्या व्हरायटीचा आहे, त्याच्याप्रमाणे साबुदाणाही भिजला जातो. आता याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी शिल्लक आहे. तर साबुदाणा खीर बनवून घेऊया. इथे मी गॅसवरती कढई गरम करून घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, या कढईला सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे. असं तूप लावून घेतलं म्हणजे खीर आहे ती खाली चिकटत नाही. आणि शक्यतो खीर बनवण्यासाठी आपण जाडबुडाचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे खीर खाली चिकटत नाही. आणि अशा पद्धतीने सगळीकडून आपण तूप लावून घ्यायचं. असं केल्यामुळे खीर अजिबात खाली चिकटत नाही. आता याच्यामध्ये हा भिजवून घेतलेला साबुदाणा टाकायचा आहे. याच्यामधलं पाणीही याच्याबरोबर टाकायचं आहे. याच्यामध्ये जे 1-2 चमचे पाणी राहिलेलं होतं शिल्लक, तेही याच्याबरोबर याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि 1 ते 2 मिनिट साबुदाणा या तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने कधी साबुदाणा खीर बनवलेली नसेल तर नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून पहा आणि अजिबात खाली भांड्याला चिकटणारही नाही आणि खूप Tasty ही बनेल. आता 1 ते 2 मिनिट मी कमी गॅसवरती साबुदाणा याच्यामध्ये परतून घेत आहे. 2 मिनिट साबुदाणा तुपामध्ये चांगला परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये मी गरम गरम दूध ओतत आहे. तर याच्यामध्ये आता बरोबर मी 0.75 लिटर दूध ओतत आहे, म्हणजे 750 मिली याच्यामध्ये दूध ओतलेलं आहे. दूध ओतलं की गॅस फुल करून याला एक उकळी येऊ द्यायची आहे आणि अशा पद्धतीने साबुदाणा आपण हलवून घेऊया.
इथे बघू शकता दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती एक 5 मिनिट ही खीर चांगली उकळवून द्यायची आहे. म्हणजे साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत चांगलं शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 5 मिनिट झालेले आहेत आणि इथे बघू शकता साबुदाणा ही अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे आणि साबुदाणा वरतीच आहे, त्याच्यामुळे खाली चिकटलेला नाही. इथे बघू शकता साबुदाणा आहे तो वरतीच तरंगत आहे, खाली अजिबात चिकटलेला नाही. आता आपल्याला याच्यामध्ये साखर आणि ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. तर सुरुवातीला मी इथे ड्रायफ्रूट्स परतून घेते. आता इथे मी एक तवा गरम करून घेतलेला आहे. तव्यामध्ये 1 चमचा तूप टाकत आहे. तूप गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये 5 ते 6 बदाम कट करून टाकत आहे, 5 ते 6 काजू. आता हे हलकेसे परतून घ्यायचे आहे, कमी गॅसवरतीच परतायचे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता इथे काजू आणि बदाम हलकेसे लाल झालेले आहेत. आता याच्यामध्ये 10 ते 12 मनुके ही परतून घेते. आता इथे बघू शकता काजू, बदाम आणि मनुके व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता हे परतलेले ड्रायफ्रूट्स आपण खिरीमध्ये टाकून घेऊया. आता ह्या साबुदाणा खिरीमध्ये हे परतून घेतलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. इथे मी 3 चमचे साखर टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. 1 छोटा चमचा वेलची पूड टाकत आहे. साखर टाकल्यानंतर असं हलवून घ्यायचं आणि सर्व ड्रायफ्रूट्स साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आहे ती कमीच ठेवायची. साखर, ड्रायफ्रूट्स आणि वेलची पूड टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट कमी गॅसवरती ही खीर आहे ती शिजवून घेऊया. म्हणजे साबुदाणा खिरीमध्ये वेलचीचा खूप छान टेस्ट येते. साखर आणि वेलची पूड टाकल्यापासून बरोबर 3 मिनिट झालेले आहेत. इथे बघू शकता आपली साबुदाणाची खीर खूप छान तयार झालेली आहे. साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत इथे शिजवून घेतलेला आहे. आणि आत्ता ही साबुदाणा खीर आहे ती आपण सर्व करण्यासाठी घेऊया.
इथे मी Tasty आणि उपवासाची गोड साबुदाणा खीर सर्व करत आहे. इथे बघू शकता, अगदी यम्मी तयार झालेली आहे. एकदा तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, खूप Tasty कन्सिस्टन्सीही अगदी परफेक्ट आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आणि साबुदाणाही अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घेतलेला आहे. इथे बघू शकता, साबुदाणा अगदी ट्रान्सपरंट झालेला आहे. इथे बघू शकता, उपवासाची गोड साबुदाणा खीर तयार झालेली आहे. आणि इथे बघू शकता, कढईमध्ये अजिबात खाली चिकटलेली नाही. तुम्हीही अशा पद्धतीने मी टिप सांगितल्याप्रमाणे नक्की साबुदाणा खीर बनवून पहा, अजिबात खाली कढईला चिकटलेली नाही. तर इथे आपली उपवासाची गोड आणि Tasty साबुदाणा खीर तयार झालेली आहे. तुम्हाला ही साबुदाणा खीरची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.